मेरे को बच्चे लोगों से बात करने का क्यों नहीं जा सकते अंदर?
आप अंदर नहीं आ। आप नहीं जा सकते।
अरे क्यों नहीं जा सकते आप?
नहीं, सर, सर, नहीं।
क्यों नहीं जा सकते आप? अरे ये कंपनी हमारा है, अरे कंपनी हमारा है. ए गेट गेट बंद कर उसको, अगर जा लगा ना छोड़ेगा नहीं, बंद कर उसको, उसको बंद.
लोग आओ ना, आप लोग
आता बघा, आम्ही गेटमध्ये उभं होतो, तिकडून ते बटन दाबता म्हणजे त्याच्यामध्ये मी आता प्रेस झालो असतो. अरे लाजा वाटू द्या ना हे हरामखोरांनो. अरे तुम्हाला पैसा पैसा जाळणार आहे काय भडव्यानो तुम्हाला? हा, अरे तुमच्यापेक्षा वेश्या बऱ्या, स्वतःचं पोट भरायला स्वतःचं शरीर विकतात. हरामखोरांनो, तुम्ही इमानदारी विकली, देश विकला. अरे तुम्हाला निवडून आम्ही एवढ्यासाठी देतोय का? लाजा वाटू द्या तुम्हाला. इथं जर कंपनीमध्ये पोरं आपल्या इथं बसवले बाहेर, हा या मायमावल्या बसलाय. म्हणजे आता मी इथं आलोय, महिलांच्या मदतीला आलोय. आम्ही काय आतंकवादी आहे का? म्हणजे आमच्या भूमीमध्ये, आमच्या मातीमध्ये आम्ही परके, आम्ही आतंकवादी. हे बा, हे बा, हे बा, अरे लाजा वाटलं पाहिजे हरामखोरानो, लाज वाटत नाही भडव्यानो. हे बघा माझ्या हाताला लागले, म्हणजे आम्हाला काय इथं मारून टाकायचंय का? हा, इथं प्रांतवाद नाही करत आहे, परंतु ज्यावेळेस तिथं कंपनीला आग लागली, ज्यावेळेस माझी पंचक्रोशी धोक्यात होती, त्यावेळेस जेवढे पळून गेले ते भगोडे मला माझ्या तालुक्यात नको आहे, ते भगोडे नको आहे आम्हाला इथं.
राईट बोलत.
म्हणजे आग लागली तेव्हा आम्ही विझवला, आमचा जीव धोक्यात. अरे भडव्यानो, तुम्हाला लाजा वाटू द्या. हे बघा माझ्या हाताला, म्हणजे मी वाचलोय, त्यांनी ते बटन बंद केलं नाही हरामखोरांनी. एवढा माज त्यांना, एवढी मस्ती. म्हणजे ते गेट ऑटोमॅटिक आहे, तिथं मी उभा आहे तर तिकडून हे केलं म्हणजे मारून टाकायचं आहे का? हा, म्हणजे आता मी वेळीच बाजूला पळालो, नाही तर मारून टाकलं असतं का तुम्ही मला? हा, लाजा नाही. अरे आता तरी तालुक्यातला हे शेतकऱ्यांनो, हे पण तुम्ही तर सुधरा. पूर्ण इगतपुरी तालुक्यातल्या मी शेतकऱ्यांना आव्हान करतो, तुम्ही एकत्र या, सगळ्यांनी एकत्र या. जर इथं एवढी 200, 400, 500 एकर जमीन आपल्या तालुक्याची आहे, मग आपण करतोय काय? इथं आपलेच पोरं बेरोजगार आहे. हे बघा, आता नाही तर कधीच नाही. स्वतः मरायला तयार या ठिकाणी तुम्ही या आता चला. हा, लाजा नाही वाटत आहे.
नाही ना, आता एवढा हाताला थोड्याच नाही केलं तर मग दडपून गेला असताना तो.
म्हणजे किती नालायकपणा आहे हा. बघा हे मायबाप, भाताचा विषय असू द्या, भातातल्या मिक्सिंगचा, प्रत्येक जण त्या पुढाऱ्यांचे नाही तर पक्षांचे गुलाम. ए बाबा, तुम्हाला पाहिलं का? मला तो कट्टप्पा आठवतो बाहुबलीमधला, मेरा पर दादा गुलाम था, मेरा बाप गुलाम था, मैं भी गुलाम था, मेरा बेटा भी गुलाम रहेगा. ए गुलामांच्या अवलादीनो, त्या गुलामीतून बाहेर या.
अरे तुम्हाला तुमच्या बापांनी जन्माला नाही घालेल का? अरे स्वतःतला स्वाभिमान जिवंत ठेवा. अरे आपण शेतकरी आहे, जात धर्म पक्ष सगळ्या बाजूला ठेवा, शेतकरी म्हणून एकत्र या ना. आपली भूमी यांनी घेतली, इथं कारखाना का उभा केला? कारण स्थानिक मुलांना 80% रोजगार देऊ. कुठे आहे रोजगार? हो मुख्यमंत्री साहेब, तेव्हा बरे पळत आले तुम्ही तेव्हा, कारण इथे लोक जळाले होते ना, लगे आले कंपनीच्या रक्षणाला. तुम्ही आमच्या रक्षणाला नव्हते आले. आता इथं विजवली आम्ही आणि आता परप्रांतीय कामाला आणले. माझ्या मुलांना इथं कामावर घेत नाही. या माझ्या रणरागिनी या जिजाऊंच्या लेकी रस्त्यावर आल्या. अरे लाजा वाटू द्या ना जरा. मी या माध्यमातून आवाहन करतो इगतपुरी तालुक्याला, प्रत्येक गावातल्या प्रत्येक माणसाला, माझं प्रत्येक शेतकऱ्याला आव्हान आहे, जात धर्म पक्ष संघटना बाजूला ठेवा. हे लगेच जातीपातीमध्ये लढाई आणत्या, लगेच जात धर्म आणत्या, लगे आमका तमका आगे बढो हम तुम्हारे साथ है. जात धर्म बाजूला ठेवा, फक्त शेतकरी म्हणून आणि इथले भूमिपुत्र म्हणून एकत्र या. मी तालुक्यातल्या सगळ्या पुढाऱ्यांना मी या ठिकाणी आव्हान करतो की तुम्ही इथं या महिलांच्या, या माय मावल्यांच्या आणि यांच्या लेकरांच्या मदतीला या. जर तुम्ही नाही आलात तर यापुढे तुम्हाला तालुक्यामध्ये पुढारी म्हणून मिरवायचा अधिकार यापुढे तुम्ही तालुक्यात यांनी फिरू सरळ लुगडं बांगड्या घालून काय करावं? घरात बसावं. काय करावं यांनी? नाही तर त्या टोल नाक्यावर जाऊन बसावं. हा, तेवढंच बाकी राहिले. कारण संताप जीवाची लाई लाई होते. अरे जरा सुधरू द्या. आणि जे पुढारी चांगले त्यांना माझा सॅल्यूट आहे, पण जे पुढारी नालायक आहे, फक्त भ्रष्टाचारासाठीच जन्माला आले. हा, अरे किती पैसा पैसा जाळणार आहे का तुम्हाला? आणि जळायला तुम्ही स्वर्गात जाशाल. अरे नरकातच आहे तुमची जागा. तुम्ही जर या माय मावल्यांचा तळतळाट घेता ना, एकदम भयानक. बघा किती वाजले या उन्हातानामध्ये इथं उभे आहे. कशासाठी रे? पोराच्या लेकराला. आणि कशात काम? कॉन्ट्रॅक्टमध्ये. अरे लाजा वाटू द्या. 5-6 हजार भैये कामाला आहे, तालुक्यातले 100-200 पोरं सुद्धा कंपनीकडून नाही. अरे हा तुमचा नामर्दपणा आहे रे. मग मला म्हणून खेदानी म्हणावं लागतं, पुढाऱ्यानो तुम्ही शंड झालात का? हा, भाडखाऊ झाले.
मग काय उरलं काय?
बरं पुढारी काय इथे नाही, तुम्ही पुढाऱ्यांना सांगते नाही का? पुढारी इथे नाही,
सगळ्यांना ते येऊच राहिलं नाही इकडं.
पुढारी इथे नाही.
आमच्या मागं नजरा नाही कोणी.
मग यांना मतदान कराल का तुम्ही?
मतदान करा त्या भाडव्यांना असंच काढून द्या.
हा, तुम्ही अशा भ्रष्ट पुढाऱ्यांना मतदान कराल का? हा, यांना यांना तालुक्यामध्ये कुठं काही निवडून दिलं पाहिजे का?
हा, त्या मार्केट कमिटीला तसं प्रत्येक जण पक्षाचा गुलाम, प्रत्येक जण गुलाम, निस्ता गुलाम. अरे त्या भातलाऱ्यामध्ये आपल्या सोन्यासारखं मोत्यासारखं पिकवलेलं तांदूळ, त्याच्यामध्ये परराज्यातलं तांदूळ आणून हे व्यापारी मिक्सिंग करत्या आणि ते देशभर विकत्या रे आपलं म्हणून. आणि म्हणून माझ्या शेतकऱ्याला पैसे भेटत नाही, भाताला किंमत भेटत नाही, तांदळाला किंमत भेटत नाही. पण तुमच्या घरात पाकिट येते ना लाख लाख रुपये. अरे एक तालुक्यातला पुढारी किराणा भरत नाही. हो, हे व्यापारी किराणा पाठवू द्या त्यांच्या घरी, वाटून गेले व्यापाऱ्यांनी. हा, जे पुढारी चांगले असतील त्यांना वंदन आहे, परंतु जे भ्रष्ट आहे ना तुम्हाला आहे ना, थांबा, हीच जनता मातीत गाडील, थांबा. ह्याच माय मावल्या बघा, ह्याच माय मावल्यांनी हे सरकार सत्तेत आणलंय. मला तेव्हा वाटलं होतं यांच्या हातात पूर्ण पगार नवऱ्यांना दिले होते, नवऱ्याचं ऐकते नाही, सरकारचं 1500 रुपयात ऐकतील का? पण ऐकलं त्यांनी आणि बसवलं सरकार.
ऐकलं पण इडून पुढं लक्षात घे, आता फसला म्हणा तू 1500 रुपयात भाळवला, पण पुढचा काय त्या बघ म्हणा.
हा, हां,
5 वर्षाची गंमत आहे फक्त.
म्हणजे इथून पुढे तुम्ही आता कोणालाही मतदान करणार म्हणजे तुमची फसवणूक झाली असं वाटतं तुम्हाला?
नाही.
हा, म्हणजे हे म्हणजे असं झालं, आम्हाला फिरायला न्यायचं, आमचं पाकिट मारायचं, आमच्याच पाकिटातले पैसे आमच्या उधळायचे आणि आम्ही म्हणायचो भाऊलय चांगला, भाऊलय भारी. अरे लाजा वाटू द्या.
लाडका भाऊ, लाडके
हा, हो माननीय मुख्यमंत्री साहेब, तुमच्या लाडक्या बहिणी बघा हो, उन्हाताना त्यांच्या लेकराच्या रोजगारासाठी आहे. आणि तुम्ही ज्या कंपनीला आग लागली म्हणून परत आले होते, आता या ना तुम्ही आमच्यासाठी या ना. हा, या आमच्या भूमीना, आमची जमीन म्हणजे आमची आई आहे, आमची काळी आई, ती आम्ही दिली हो यांना. यांनी स्वप्न दाखवले. हा, मध्ये दलालांनी आम्हाला स्वप्न दाखवले, हा कारखाना उभा. कुणी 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 दाखवले स्वप्न तुम्हाला?
आता ते पहिलं राजात होतं, ते दलालाने असं पाठवला का तुमची मुलं इथं कामाला कारखाना उभा करू द्या, तुमची मुलं इथं कामाला मुलं कामाला परमनंट कामाला घेऊ.
हा, पण कोणी कोणी तरी ऐक, लगेच मुलं कामाला घेतो, परमनंट कामाला घेतो म्हणले होते, म्हणजे ज्यांनी जमिनी घेऊन दिला कारखान्याला ते बरं, हा ते मरून गेले ते, पण मग रोजगार काय दिला नाही.
पण ते काय मरून गेला ना, ते गेलं वर दाट्यात. हा दिला नाही. आज परत ठेकेदारीमध्ये पोरा भरू लाराय.
हा, आणि मागच्या वर्षापर्यंत त्या ठेकेदारीमध्ये 8 आणि 10 हजार रुपये पगार. ए अरे नाशिकला धुणं भांडं करणाऱ्या बायांना 14 आणि 15 हजार रुपये पगार आहे रे, लाजा वाटू द्या. पुढाऱ्यांचं कसं आहे पुढाऱ्यांनो, कारण तुमचे धंदे वेगळे, राजकारणच तुमचा धंदा आहे. मला एक संचालक म्हणला त्या मार्केट कमिटीमध्ये काय आम्हाला रुपया भेटत नाही, मग 11-11 लाख रुपयाच्या वर्गाना काढून तुम्ही पॅनल मतदारांना 5-5 हजार 11-11 हजार रुपये वाटले तुम्ही सोसायटीला 11,000 आणि तिकडं 5,000, आणि मग तिथं काय? हा, मग ते काय वाटले तुम्हाला? काय एवढी हौस आली काय तिथं जाऊन आमच्या शिव्या खायला? हा, आणि आता मध्ये मी व्हिडिओ काढला बा, मिक्सिंग होती तर मला मेसेज पाठवले सगळ्यांनी त्या ग्रुपांमध्ये, म्हणा तांदळातली मिक्सिंग थांबवणं मार्केट कमिटीचं काम नाही. आणि मी 500 550 रुपयाचं पुस्तक विकत घेतलं, 2 दिवस अभ्यास केला. अरे तुमचं काम नाही, तुमची जबाबदारी आहे, कायदा आहे तो मिक्सिंग थांबवणं. मग तुम्हाला जर कायदा माहीत नाही मार्केट कमिटीचा, फक्त पैसे वाटून तिथे निवडून गेले का? ताई बरोबर बोलली, पदावर राहते कशाला?
कायदे माहित नाही तुम्ही पदावर.
हा, काल जाते मग तिथं तुम्हाला तुमचं जबाबदारी माहीत नाही, फक्त हार तुरे घ्यायला काय? हा, हा, आणि सचिव जे लिहून देईल त्या ते बोलायचं. त्या सचिवाला मला सांगणे, ए बाबा तू काय पैसे भरून भ्रष्टाचारात कामाला लागेल काय? तुला माहित नाही का मार्केट कमिटीचा कायदा? जर कृषी उत्पादनामध्ये भेसळ होत असेल तर ती थांबवायची जबाबदारी मार्केट कमिटीची आहे. मग तुला माहित नाही का? त्यांनी जे राज्यातलं सरकार आणलंय आणि ह्याच तुम्हाला मातीत गाडल्याशिवाय राहणार नाही. भ्रष्ट पुढाऱ्यांचं करायचं काय? भ्रष्ट पुढाऱ्यांचं करायचं काय? आणि आता एवढ्या ते तुम्ही जर नाही आलात संध्याकाळपर्यंत इथं या मायमावल्यांच्या मदतीला, तुम्ही सगळ्यांनी या प्रत्येक पुढाऱ्याच्या घरी जाऊन जे कंपनीला मदत करायला येत्या बांगड्या आणि स्वतः तुम्ही जाऊन त्यांना साड्या घाला. हा, तुम्ही देणार ना साड्या लुगड्या? हां, चला मग आता तुम्ही तुमची तयारी ठेवा आता. जय जवान, जय जवान, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. मी तालुक्यातल्या आणि सगळ्या महाराष्ट्रातल्या जनतेला दाखवतो. मी हे बघा, या माय मावल्या तिथं जात होत्या, तिथं यांच्या मदतीला यांची मुलं गेटमध्ये यांनी कोंडून ठेवले, अक्षरशः कामावर घेत नाही, बसून ठेवलं आहे तिकडं. आणि UPMPचे भैये कामाला आणले. मला फोन आले, सकाळपासून फोन येत आहे. मी तिकडनं आलो, मी इथं मध्ये जायचा प्रयत्न केला की त्यांच्याशी बोलू, आपण मॅनेजमेंटशी बोलू. बघा मॅनेजमेंट पोलिसांनासुद्धा एवढी एवढी जागा केली तिथून जायला, पोलीस गाडीमध्ये गेली. आणि नंतर जेव्हा मी जायचा प्रयत्न केला, मी ती गेटमध्ये उभा आहे, जात पण नव्हतो, तर त्यांनी तिकडनं ते बटन दाबलं, गेट आल्या बघा मी इथं जखमी झालो आहे. आणि जर तुम्हाला ह्या रक्ताची सुद्धा जर जाणीव नसेल ना, तुमच्यात आणि हिजड्यांमध्ये फरक नाही. ते हिजडेसुद्धा बरे, ते निसर्गाने तसे झाले बाबा. त्यांना पण मी त्यांची पण क्षमा मागतो का यांना तृतीयपंथी म्हणणंसुद्धा त्यांचा अपमान आहे, कारण ते बिचारेसुद्धा एक सन्मानानं जगतात. बरेचसे तृतीयपंथी आता अधिकारी झाले, परंतु तुम्ही आहे ना, तुमच्यापेक्षा आहे ना स्वतःचा देह विकून पोट भरणारी बाई बरी, कारण ती आहे ना, ती स्वतःचं पोट भरायला फक्त स्वतःचं शरीर विकती. तुम्ही तालुक्याचा इमान विकला, या मतदारांचा इमान विकला. हा, निश्चित तुम्हाला तुमच्यापेक्षा स्वतःचं पोट भरायला देह विकणारी बाई बरी. हाच मी या माध्यमातून. आणि आता जर तुम्हाला या रक्ताची, या जखमांची, म्हणजे आता मी चिरडून मेलो असतो तिथं, ते बटन एकदा कंट्रोलमध्ये येत नाही, पण किती माज या UPMPचे सगळे इथं मॅनेजर भैया, इथं सिक्युरिटी गार्ड भैया, सगळे भैये, म्हणजे दोन चार भैये तुमच्या घरी घेऊन जा भाडीवांनो. हा, म्हणजे इथं मला आता मी मेलो असतो. मी तालुक्यातल्या सगळ्या भूमिपुत्रांना, सगळ्या शेतकऱ्यांना, वारकऱ्यांना तुम्हाला शपथ आहे पांडुरंगाची, तुम्हाला पांडुरंगाची शपथ आहे, या मायमावल्यांच्या मदतीला या. जय जवान, जय जवान, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.